स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आता रात्रीचे दोन वाजलेत. काय बोलते? चला आता इथे आपण पेटपूजा करूया. हे बघ, इथे छान बांधलंय ना, मंदिर आहे इथे, मंदिर आहे इथे. आणि इकडे नॉनव्हेज आहे.
ठीक आहे.
नाही, शूटिंग.
हे बघ, हे बघ पूजा, माझं ह्याच्यातलं जर जर आला ना व्हिडिओ तर बघ.
तू दिसत नाहीयेस बघ, तू दिसतेस आहे का बघ ह्याच्यात, फक्त तुझा आवाज येतोय. काय काय बोलतेस तू?
हम्म. म्हणूनच सांगते मला व्हिडिओ.
जून नंतर जानेवारी ना?
हो, आणि सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट केव्हा असतो रे बाबा?
हा. पंधरा ऑगस्टला पंधरा ऑगस्ट असतो. नाव काय आहे? तुझं नाव काय? तुझं नाव काय?
छाया
हो छाया की,
आजी,
हो छायाजी.
छाया माया. थोड्या गाड्या इकडून चालू ठेवायला पाहिजेत नाही?
हो.
आणि आता सकाळी चार वाजता आम्ही इकडे आलेलो आहे गावाला. बघा कसं गावचं असं मस्त वातावरण. आणि इकडे सकाळी आल्यापासून खूप पाऊस आहे. आणि आता आम्हाला जायचं आहे मंदिरात ओटी भरायला. सो बघू आता, पाऊस तर काय उघडायचं नाव नाही घेत आहे. बघा कसा पाऊस भरपूर आहे एकदम.
गावाला आल्यावर आमचा मस्त असा कसली ग चटणी ही? कांद्याची ना?
कांदा चटणी.
कांदा चटणी आणि भाकरी. आता आम्ही नाश्त्याला खातोय. हो मावशी चल आवर लवकर.
चल चल, हे बघ तुझ्या वेण्या काढून.
ती बोल. नाही आम्ही <laughs> तिघं भूत मागून चाललोय.
पडलं की गेलो.
मग कल्याण.
घरी यायला लागेल परत.
ओ बाई, ऐ, तिकडून चल खाली या.
वळगण वळगण चढली.
वाट करून घे ना जरा इथं. बघ कसं स्वतःच चाललंयस.
जरा संघर्ष आवड.
अशी हम्म. दोन मित्र रात्रभर कुजबूज केलेली तरी अजून यांच्या गप्पा गोष्टी संपल्या नाहीत. संकेत मासे आहेत काय रे?
काय ग? आता माझ्या
माझ्या नंतर इथे फोटो काढा. मंदिर चांगलं आहे पण वाट खडतड आहे, खडतड.
आमच्या इथली पण लोक बघत असतील.
हा
बोललो ना आम्हाला सवय आहे संघर्ष करायची.
हो, हसक्याचा संघर्ष करताय.
ए मम्मी पुढे बघ, तो फुल पडला बघ.
कुठं?
तो काय?
ए मावशी तुझा फुल पडला बघ. मंदिर चांगला बांधलाय. हो मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे मंदिरात.
चल दीदी.